मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा होणार संकल्पचा दहीहंडी उत्सव. लाडक्या बहिणींची विशेष सन्मान हंडी व गोविंदांचा होणार सन्मान. गोविंदांची पंढरी म्हणून ओळख असलेल्या ठाणे शहरातील काही प्रमुख प्रसिद्ध व विश्वविक्रमी दहीहंडी उत्सवांमधील एक गोविंदाप्रिय दहीहंडी म्हणून संकल्प प्रतिष्ठानची दहीहंडी संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. संकल्प प्रतिष्ठान म्हणजे उत्सव आणि परंपरा जपणारे एक अनोखे नाते. संकल्प प्रतिष्ठानतर्फे विविध सण उत्सव हे समाजातील घटकांना एकत्र आणून गुण्यागोविंदाने साजरे केले जातात. त्याचप्रमाणे दोन हजार सहा सालापासून सातत्याने मोठ्या जोशात व उत्साहात साजरा केल्या जाणाऱ्या दहीहंडी उत्सवाचे आयोजन शिवसेना उपनेते व संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष रवींद्र फाटक यांच्यातर्फे येत्या सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रघुनाथ नगर येथे करण्यात आले आहे. संकल्प प्रतिष्ठान आयोजित संकल्प दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस यांचे यंदाचे हे एकोणीसावे वर्ष असून जागतिक विश्वविक्रम मोडणाऱ्या गोविंदा पथकास रोख एकवीस लाखांचे पारितोषिक व या उत्सवात दिले जाणार असून ठाणे शहरात सर्वप्रथम जे पथक पहिले नऊ थर लावतील त्या पथकास अकरा लाखांचे बक्षीस देण्यात येईल आणि त्यानंतर नऊ थर लावणाऱ्या पथकासही लाखोंची बक्षिसं देण्यात येतील. असे इतर गोविंदा पथकास देखील संबंधित रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे. गोविंदांसह महिला गोविंदाही या उत्सवात सहभागी होत आहेत. तसेच या मुली मुलांप्रमाणेच धाडस दाखवत थरावर थर लावून हंडी फोडतात. त्यामुळे मुंबई, ठाणे येथील महिलांच्या गोविंदा पथकाला विशेष मान देण्यात येणार असून त्यांच्यासाठीही विशेष पारितोषिक संकल्प प्रतिष्ठानतर्फे ठेवले गेले आहेत. या भव्य दिव्य दहीहंडी कार्यक्रमात एकूण तीन हंडींचा थरार आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. यामध्ये एक हंडी ठाण्यातील पथकांसाठी तर दुसरी दहीहंडी मुंबईतील पथकांसाठी असेल. तर महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींसाठी विशेष सन्मान हंडी बांधण्यात येणार आहे, अशी माहिती आयोजक व प्रतिष्ठानचे अध्यक्ष रवींद्र फाटक यांनी माध्यमांशी बोलताना दिली. संकल्पच्या दहीहंडी उत्सवाला दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हिंदी व मराठी सिनेसृष्टीतील नामवंत अभिनेते कलाकारांची रेलचेल पाहावयास मिळेल. तसेच मराठी सिनेसृष्टीतील दिगंबर नाईक आणि अमीर हडकर यांच्या स्वामी समर्थ इव्हेंट कंपनीच्या माध्यमातून मनोरंजनाचे विविध भव्य दिव्य आविष्कार सादर करून गोविंदांचे मनोरंजन करण्यात येईल. तसेच गोविंदांना प्रोत्साहन देण्याकरिता महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह अनेक मंत्री व राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहतील. गोविंदांच्या सुरक्षेची विशेष काळजी देखील आयोजकांकडून घेण्यात आली असून त्यांना सेफ्टी किट व जॅकेट तसेच सेफ्टी रोप, हेल्मेट यांसहित सुरक्षिततेकरिता व वैद्यकीय उपचाराकरिता उपयुक्त अशा उपाययोजना दिल्या जाणार असून गोविंदांसाठी भोजनाची विशेष सोय देखील करण्यात येणार आहे. तसेच गोपाळकाल्याच्या पूर्वसंध्येला मराठीतील सुप्रसिद्ध हास्य जत्रा या मालिकेच्या टीममधील कलाकार विशेष सेलिब्रिटी हंडी फोडून श्रीकृष्ण जन्म साजरा करतील. यावर्षीच्या गोविंदांचा उत्साह पाहता पाचशेहून अधिक गोविंदा पथक उत्सवात भेट देऊन आपल्या साहसी खेळाचे दर्शन ठाणेकरांना देतील असा अंदाज असून ठाणेकर गोविंदा रसिकांनी हा थरार अनुभवण्यासाठी येत्या मंगळवारी सत्तावीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजेपासून संकल्प चौक, वागळे इस्टेट येथे यावे असे आवाहन यावेळी आयोजक रवींद्र फाटक यांनी माध्यमांशी बोलताना केले आहे.
च्या माध्यमातून हे अठरा वर्ष आणि एकोणीसव्या वर्षात आपण पदार्पण करतोय. या संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षी दहीहंडी उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या वर्षी पण त्याच पद्धतीने केला जाईल. यावर्षी नवीन बँड असल्यामुळे अमित हडकर आणि त्यांची पूर्ण टीम सोबत असणार आहे आणि त्याचे सर्व कलाकार त्याच्या हस्ते पण असतील आणि आपल्यामध्ये मराठी हिंदीमधील सर्वच कलाकार इथे उपस्थित दाखवतात, ती पण उपस्थिती यांची त्यांची असेलच. त्याचबरोबर आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि सर्व मंत्री खासदार आपले जे दरवर्षीप्रमाणे येत आहेत त्यावेळी उपस्थिती दाखवतील. आणि या माध्यमातून संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षी जो दही दहीहंडी उत्सव साजरा केला जातो तो महाराष्ट्रामध्ये आपल्या माध्यमातून तो फिर दाखवला जातो. त्या माध्यमातून यंदा पण त्याच्यापेक्षा चांगला दहीहंडी उत्सव आम्ही संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने साजरा केला जाईल. मला वाटतं दरवर्षीप्रमाणे दोनशे अडीचशे गोविंदा पथकं हजेरी लावत असतात. या वर्षी पण त्याच पद्धतीने गोविंदा पथकं हजेरी लावतील आणि महा जसं ह्या दहीहंडीला जर विश्वविक्रम झाला त्याला करतील असे आम्हाला अपेक्षा आहे. मला पहिलं बक्षीस आपण विश्वविक्रम केला तर त्याला एकवीस लाखाचं बक्षीस आहे आणि जर नऊ थर ठाण्यामध्ये सर्वप्रथम लावले त्याला अकरा लाखाचं बक्षीस आहे आणि बाकी तर बक्षीस आहेतच. महिलांमध्ये आपण सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि महायुतीच्या सरकारने लाडकी बहीण योजना काढली, तशीच आम्ही लाडकी बहीण दहीहंडी योजना यंदा ठाणे शहरामध्ये संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण लावली आहे. त्या माध्यमातून बहिणीसाठी जास्तीत जास्त बक्षीस द्यायचा आम्ही प्रयत्न करतो.